तर hi guys guys welcome to my blog. तर गाईज, आज आपण जाणार आहोत परभणीला. कशासाठी? तर मेकअपचं आपल्याला व्हॅनिटी काहीतरी आणायचे त्याच्यासाठी. त्याच्यामुळे आपण तयार तर झालोत बघा, कसं बसं कसं बसं म्हणण्यापेक्षा मस्त जरा चांगलं तयार झालो आज. तर चला, आज पहिले आपण जाऊ कॉलेजला आणि नंतर जाऊ मग आपण मेकअपचं सामान आणायला. ऑलरेडी मित्रांनो, इथं आम्हाला नऊ वाजले होते. आता कॉलेजला कधी जाऊ आम्ही? कॉलेजला संपत संपत आल्यावर जाणं होईल, कारण की मला माझ्या भावासोबत जायचं आहे आज. आणि भाऊला दोन शब्द आपण वाईट काय बोलले, भाऊ तर आपल्याला लगे मारायला लागला झाप. आणि फायनली आम्ही निघालो तिघेजणं. येस गाईज, आज सोबत होती आपल्या श्रद्धा. श्रद्धासोबत असल्यावर आणि भांडणं नाही करणार असं शक्यच नाही मित्रांनो, कारण की एक पण असा ब्लॉग मी तिच्यासोबत असा टाकला नाही दिवसभराचा. हे फर्स्ट ब्लॉग आहे तिच्यासोबतचा. तर बघा, पहिले तर आपल्याला भेटली होती विंडो सीट आणि ही सोबत आहे मला आज आपल्याला भांडण्याचं काही टेन्शनच नाही. मस्त निवांतमध्ये जाऊ लागलो आज आपण परभणीला.
मी आज नंदिनीसोबत चालले.
आणि ती बोलली होती की मी आज कॉलेजला नाही जाणार, डायरेक्ट मेकअपचं सामान आणायला जाऊ. पण तिला म्हणलं आपल्याला कॉलेजला जावंच लागणार, कारण की मी कॉलेजला सांगून आली आहे. ती बोलली नाही जायचं. म्हणलं कशी जात नाही, आपल्याला जायचं आहे म्हणून नेते तिला बराबर कॉलेजला मी. आणि हे बघा गाईज, दोन क्षण आनंदाचे. ऐसे दो पल में ही हम अपनी खुशी निपटा लेते हैं. आणि गाईज, ही मी व्हिडिओ काढ लागली, ही माझ्याकडे बघले. असे व्हिडिओ काढताना मला काय वाटत नाही बरं का, मात्र व्हिडिओ बघताना मला लय ऑकवर्ड वाटते यार, वाटते मी उगाच व्हिडिओ शूट केला इथं याच्यापाशी म्हणून बरं का. ठीक आहे ना, जाऊ द्या काय त्यात.
उतरलो आहोत आपण परभणी जिल्ह्यात आणि आता चाललो आपण कॉलेजवर. आणि कॉलेजला जाऊन आपण सगळ्यांची ओळख करून देऊ आज स्वतःला. तशी श्रद्धा माझ्यासोबत नेहमी येते कॉलेजला, का हो येत असते काय नाही त्याला. तिचं कॉलेज नसल्याला मग परभणी, मी तिच्या कॉलेजला, तिच्या कॉलेजला.
आणि आपली मित्रमंडळ आज बिझी होती प्रॅक्टिकलमध्ये. त्याला म्हणलं किती वेळ, तर हे असले इशारे करू लागले आम्हाला. त्याच्यामुळं मग आम्ही तिथं
काही आता कॉलेजवरून चाललो आपण मूवीला मित्रांनो, कारण की त्या दिवशी आपण मूवी बघितली, पण ती मूवी जी होती का ती जरा आपल्याला माहिती ना, आपलं नशीब त्या दिवशी असं होतं. गाईज, मूवीला म्हणजे आम्ही फक्त चित्रपटगृहात चाललो, मूवी बघणार नाही, फक्त पाहणार आहे.
खाओ माँ कसम.
कैसा लगा मेरा मजाक?
आज फक्त आपला माझा साडेसाती लागला नाही गड्या नको आपल्याला. तर गाईज, आता आपण इथं आलो तर खरं एवढा फॉर्म फॉर्म ना, पण ना आपल्याला जायचं होतं आता अष्टभुजा मंदिरला, पण आपल्याला ते मंदिर माहित नाही कुठे. आपले मित्रमैत्रिणी सगळे प्रॅक्टिकल मध्ये व्यस्त आहे.
त्याच्यामुळे पकडला आम्ही ॲटो आणि निघालो.
आता आपण इथं आलेलो आहोत बघा, आपल्याला सगळं सामान घ्यायचं इथं मेकअप, त्यामुळे आपण इथं बघा कसं आलो मध्ये. तर या दुकानात आलो कारण की आपल्याला मोठं मेकअपचं असं सामान घ्यायचं. आता काही हो आपल्याला जमत नाही असं काम नाही ठेवायचं कोणतं, त्याच्यामुळे आपल्याला सगळे एक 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 शिकून घ्यायचं. तर चला मग माझ्यासोबत आता आपण करतो शॉपिंग.
बापरे, कसले शॉपिंग हे बघा मित्रांनो, कसलं भारी भारी इथे घ्यायला.
गाईज ह्या दुकानातून बाहेर आलो होतो आणि सहज आपण ना असं जाऊ लागलो तर ना काय झालं, आपल्याला एक ब्लॉग काढत काढत जाऊ लागलो ना, तर एका काकानं बोलवलं, म्हणे तुम्ही व्हिडिओ काढतात का? मी बोलले हो काढतो. तर म्हणे आमच्या पण दुकानचा काढा. हा म्हणलं ठीक आहे काढते, त्यात काय एवढं. त्यांनी लिटरली सगळी साफसफाई केली आणि सेट लावले आणि मला म्हणले एकदम एक्सपेन्सिव्ह हार काढलेत त्यांनी, कारण की माझ्या व्हिडिओमध्ये दाखवायला. ते पण मी जस्ट त्यांच्याकडे असंच गेलते आणि त्यांनी खरंच काढून दाखवले. खरंच यार लय भारी व्हिडिओ काढण्याचा फायदा लय असते बरं का. आणि त्यांनी इतकं सगळं मस्त सेटअप वगैरे केलं होतं ना. हे बघा, हे पण डायमंड सेट लयच भारी होता. माझ्या सगळ्या मैत्रिणींना आवर्जून सांगेन मी, तुम्ही इथे या. ज्वेलरी पण खूप भारी आहे आणि असं बजेटमध्ये पण आहे. आणि इथं लेसचं पण कलेक्शन इतकं सुंदर आहे ना, बापरे, पाहिल्या क्षणीच मला तर वाटलं बापरे असं असू शकतंय का ह्या जगात, असं पण एक्झिस्ट करायला का मित्रांनो. हे बघा ते काका आपल्याला सगळ्यात भारी भारी लेस काढून दाखवू लागली आणि आम्ही तर नुसतं बघतच राहिलो. म्हणलं हर्षित बापरे. हे बघा हे जे आहे का ती एकदम बारीक लेस आहे बरं का ब्लाऊजसाठी, म्हणजे आजकाल ती निघाल्यात ना साड्या त्याला लावायचं मस्त होतं. हे बोलायला काय त्या काकानं मला पैसे गिसे दिले नाही बरं का, मी उगं तुम्हाला सांगायले, कारण की सहसा सहसा आपल्याला गरज पडते ह्या डे <coughs> त्यामुळं. हे बघा किती सुंदर सुंदर कलेक्शन आहे त्यांच्याकडं आणि खूप सारे आहेत, खूप तुम्ही म्हणता तेवढे येतं, लय भारी आहे ही दुकान ना. तिथं सागर आहे ना, काहीतरी सागर नाव आहे त्या दुकानचं, त्याच्या शेजारी आहे बघा. हे बघा किती कलेक्शन भारी आहे यांचं. गाईज व्हिडिओ बनवण्याचा फायदा ना काय असते हे मला आज कळालं. आपण त्या दुकान गेलोच होतो तर आपण ना इथं दोन तीन टिकल्याचे पॅकेट मला छान आवडले होते, मी घेतल्या आणि ते काका पैसे घेणे गेले, म्हणे राहू दे तू माझा व्हिडिओ काढला आहे. म्हणलं नाही काका असं नसते, घ्या म्हणून.
फेमस आहेत आपण, समजलं का?
खाओ माँ कसम.
तिकडं चल तू, तिकडं चल तू, नाही ना तर कुठंच चालली, मला भूक लागली, मला खायचंय काहीतरी. कुठंच नाही नाही इकडं चल, इकडं चल, इकडं चल, इकडं चल. अरे कुठं कुठं जायचंय ते तर सांग. चल ना कुठं तरी जाऊच ना. अरे बघ नुसतं चालवलं, माहित नाही आम्हाला कुठं जायचंय. तर एक तर इथं ह्या अशा गाड्या बिड्या, त्याच्यामुळे बरं झाली नाही कॉलेजला नाही, नाही तर मग लय अवघड असणार. तर ना गाईज आम्ही इथं आलतो होतो अष्टभुजा देवीच्या मंदिरापाशी. कुठले मोठे मोठे झाड ते बघू शकतात तुम्ही. अरे आपल्या आपल्या आडगावला असलं काहून नाही बरं? आडगावकडून मी अपेक्षा ते करू शकत नाही असं काही, पण नाही आडगाव नाही मग काय झालं, माजलगावला बी नाही, कुठंच नाही असलं. हे ह्याच्यात असतं का ते?
गाईज आम्ही आलो आहोत आता मंदिरमध्ये पाया पडण्यासाठी. गाईज राक्षस बी आजकाल मंदिरात जायला लागले, बघू शकतात तुम्ही देवीचं मंदिर. गाईज हिच्या सोबत उगाच आले, मला मला हडकून टाकला, मला समजत नाही कुठं जाऊ मी. तिकून रस्ता आलो तर इकडं आला, तिकून आलो इकडं आला, इकडे जावं तिथे गावात आहे. कुठं जाऊ मी? चल तुझ्या नाक्यावर पाय घालून. ए ना हडकून टाकलं मला.
तीन वर्ष झाले मी परभणीत, तीन कवा तर हरपले नाही.
तीन वर्ष झाले तरी
मी थोडीच मार्ग लेट येत होते, कॉलेजला येत होते, कॉलेजला जात होते.
हो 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 माहिती आहे.
हरपीला मला आई, मी आता घरी येणार नाही.
परभणी एवढी मोठी आहे मला आता कळालं माहितीये का?
ते पण माझ्यासोबत फिरताना.
जेव्हा जेव्हा मी हिच्यासोबत आले का तेव्हाच मला कळालं परभणी किती मोठी आहे. नाही तर मला माहित नव्हतं खरंच.
अजून खूप मोठी आपण
थांब बाबा थांब. अजून भरपूर मोठी आहे मित्रांनो. एवढं मोठं मार्केट असताना आपल्याला कुठे जायची गरजच नाही बघा.
जायचं मूवीला, त्याच्यामुळे
नाही मला हीच म्हणली मूवीला जायचं म्हणून, त्याच्यामुळे मी इथं आले माहितीये का?
नाही ना, पण जायचंच नाही,
नाही तर तुम्हाला माहिती मी किती सभ्य आहे, मी जात नाही कुठं माहितीये का? पण हिच्यामुळे
नाही जायचं. हो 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 शांत बा, नाही जायचं,
मला जावं वाटत नाही असं कुठे बी, हिच्यामुळे आले मी आणि ही असं करायला मला काय नाही जायचं.
नाही जायचं.
तर काही आता लिटरली बारा वाजलेत मित्रांनो, बारा वाजलेत ना. सकाळपासून काय खाल्लं नाही बरं का, तुम्हाला माहितीये का? हिच्यामुळे मला नुसतं फिरवले, आम्हाला खरंच माहित नाही कुठे चालू. मगापासून आम्ही नुसतं चालू. हे बघा पुष्पा, हट रे हट रे हट रे, नुसतं चालू, मला माहित नाही कुठे जायचं. उगाच उन्हात तान्हात बेकार पाहिजे. आता मला चक्र आले. हे एक तर आधीच आम्ही हरपलो म्हणून आम्हाला ॲटो भेटायला चाललाय. कोणता ऑटो लागणार काय करावं, कोणता ऑटो लागणार चाललाय. बाराला मूवीला जायचं होतं, इथेच आम्हाला सव्वा बारा वाजले. नुसते ह्या गल्लीतून त्या गल्लीत, त्या गल्लीतून ह्या गल्लीत, मेन रोडच सापडे नाही कुठं चाललोय. खरंच सापडा चाललाय नुसतं फिरत.
ऑटो पण लागाना झालाय.
काय करावं? सगळे इकडे क्रॉस चालले, क्रॉस असं नाही. इतका गरज आहे मला समजत मेन रोड कोणता आणि साधा रोड कोणता, खरंच समजा चालला. अरे तर ही
हे बघा गाईज, लागला main road, finally finally main road लागलाय.
आता माझ्या जीवा जीवाला मला वाटलं हरपली मी आता.
कसं हरपण मी असताना?
बरोबर आम्ही अर्धा एक तास चाललो असून तेव्हा कुठे आम्हाला लागलाय मेन रोड.
अगं पण मी मी असताना कशी हरपशील नंदिनी तू?
तू एक म्हणूनच मी हरपली, नाही तर गपचूप घरी गेली असते.
हा नाही,
पुन्हा मलाच मारायची.
कसं काय हरपली असं मला माहितीच परभणीची,
त्याच्यामुळे इतक्या सरळ सरळ रस्त्यानं मला इथं आणलं.
म्हणून अरे बघत बघत आलोत ना आपण, मार्केट बघत बघत आलोत ना.
काय बघत बघत आलो. चला तर काय आता आपण जाऊ पाणीपुरी खायला मित्रांनो. हे लोक आहेत का येईल का घराबाहेर जग नाही पाहिजे, त्याच्यामुळे आपण त्याला घर दाखवलो. हा पाणीपुरी खायला चाललो. भेळ खाल्ली आधी, आता भेळ खाल्ली, आता भेळ खाल्ली, आता पाणीपुरी खायलो.
रस्त्यानं
भेळ का खाल्ली आपण? केव्हा खाल्ली?
इथं बघा, आम्ही असं बसलो जसं नाही आमच्या बाबाचं घर आहे इथं. हे बघा, एकदम निवांतपणे बसलो. ही बघा, ही पण असली. आणि आता ना आम्ही गाईज सकाळपासून पैसे मोजून मोजून रुपया रुपया जोडलाय आणि चिल्लर दाखव चिल्लर. ते बघा, इतके पैसे जमा केलेत. म्हणजे अजून पण भरपूर नोट आहेत जे की आम्हाला घरी बाजारला जायला लागणार आहे. त्याच्यामुळे आम्ही आता इथं बसलो निवांत गप्पा मारत. आता हे बघा, एवढ्या मोठ्या बस आहेत गाईज, एवढ्या मोठ्या बस. पण आपली लेवल तुम्हाला माहिती आहे ना, त्याच्यामुळं आली बस नाही नाही म्हातारे, त्याच्यामुळे आपण थोडं वेट करतो. Patience is a very important, so that's why.
तर काही आता मग बस स्टॉपला इतकं डोकं दुखू लागलं, कारण की एक तर आपण जेवण केलं नव्हतं, पुन्हा गाडी बी लागण गेली आणि इतक्या बोर होऊ लागलं ना मला, बापरे विचारू नका खरंच. आणि परत गाडी लागली तिकडं भांडणं केले गाडीत. म्हणलं भांडणं करू नका, मारामाऱ्या करा.
हो हो गाईज, सीन बघा कसला भारी वाटत आहे.
ही फिलिंग तर फक्त मानवतवालेच समजू शकतात, बाकीचं कोणी नाही समजू शकत.
इथं बघू शकतात आपण आलो आहोत मानवतला. तर मित्रांनो, आता वाजलेले आहेत, किती वाजले सध्या? चार पाच वाजले असते, चार पाच वाजले असेल गाईज. आणि आता आणखी आम्ही आलो आहोत मानवतला. चार वाजले, चार. आणि आम्ही काहीच नाही केलं माहिती, काहीच घेतलं नाही, काय नाही. कॉलेजला बी गेलो नुसतं आलो. उद्यापासून कॉलेज रेग्युलर करावं लागणार आहे. आज हिच्यामुळे कॉलेज झालं, त्यामुळे झालं नाही. पण स्वतःचं काम स्वतः केलंच ना. तर जाऊ द्या, चला चला जाऊ घरी आपण.
काम झालं.
चला, आपल्याला ही आता ना ट्रेकिंग शिकवणार आहे कशी करते तर.
मग आपण घेतला मित्रांनो श्रद्धाच्या घरी चहा आणि मग तिने शिकवली आपल्याला मस्तपैकी प्लेकिंग. आणि ही प्लेकिंग आता आपण घरी ट्राय करणार होतो, पण घरी आलो. हे बघा, आमच्या घरी तर कोणी नसते, सगळे आपापल्या कामावर गेले असते. त्याच्यामुळे आपण काढला दोरा आणि सगळ्यावर ट्राय करू लागलो.
तर गाईज आज आपण तर गाईज आज आपण करणार आहोत आपल्या भावाची प्लेकिंग.
पहिले आपला शिकारी होता तो म्हणजे आपला भाऊ.
मित्रांनो, तर मी आताच प्लेकिंगचा दोरा घेऊन आले आहे आणि माझी फर्स्ट टाइम आणि लास्ट टाइम पण असू शकते, सांगू शकत नाही मी. तर चला आता इकडे चल, इकडे. आता भाऊन घेतला आहे आपला पाय. मा पॅन्ट मग मी इथे ठेव. इतका गचाळ वाशाला त्या पायाचा एकदा. आ तसं करू नको ना भाऊ, इकडून ठेव ना. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. चल इकडं गोरा गोरा झाला, गोरा गोरा झाला, गोरा. इकडं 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 पटकन. गोरा गोरा इकडे गोरा झाला ना भाऊ, तुला गोरा झालाच. इकडे टॅनिंग जात असते, टॅनिंग
कोणाला कर तिकडे. मी तुला दोन तीन कुत्र्याची पिले आणून देतो, त्याला करीत बसतो सर. मला नको रे.
टॅनिंग जात इकडे.
पाहिजे ते.
कयाला हे काय नाही करायचं.
अरे ते काय नाही कर, इकडं पाहिजे तिला.
हा.
असं नीट ठेव ना, नीट ठेव, नीट ठेव.
काय ए काय नको, तू काहीतरी करतीस.
अरे काय नाही करीत, टॅनिंग जात असे. अरे काय अरे इकडं आडवा काढ, आडवा काढ, आडवा ते जेवायला इकडं काढ, इकडं
नाही नाही नको, ए नको, नाही सांगते बारी पहिले पहिले सांगते. नाही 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 न न न मला माहिती आहे, मला माहिती आहे.
आडवा.
पहिले मला सांग काय होणार आहे, पहिले मला सांग काय होणार आहे सांग.
ऐक ना, अरे ऐक ऐक ना, काय होणार नाही, काय होणार नाही, इकडं
नाही नाही पहिले सांग मला, पहिले सांग. आ, आ, तर गायज गायज यहाँ पर जोर जबरदस्ती हो रही है गायज.
आडवा काढ, आडवा काढ रे, आडवा.
ए नाही, ए सोड ना यार. ए ताई, ओ ओ ए आम्ही दुखायली ते नाही नाही. ए गपल्या गप गप. अहो इथं काय म्हणू मला मला काय तिथून बघा, हे काहीतरी नवीन विचित्र काहीतरी प्रँक करायची माझ्यावर.
प्रँक काही नाही, त्यांना पण माहिती येणं माणूस गोर होत असे आहे की नाही कबीर व्हायचंय गोर, माझ्यासोबत शोभले पाहिजे तुम्ही.
पण आम्हाला नाही व्हायचं, आम्हाला काय व्हायचं. नको नको नको. तर गायस इथं बघा, ही जोर जबरदस्ती करायली आमच्यावर. ए गपना, हिला आपण पळू तर बघू कितीपर्यंत पळते आपल्या माग. नाही रे ताई, पहिले सावत्या सोबत कर मग. ए भावना सांगा ना आपल्या.
आई बघ, तीन याची सगळी डायरेक्ट तीन हजार रुपयाला. काय देखो ना काय गाईज, मी याची प्लेसिंग करायची फुकट मध्ये तरी माझ्यात कमी करून घेण्यात चालले. म्हणलं तुम्ही विचार करा. तर काय आता आपण उषा मामीचे पायाचे केस काढून चला मित्रांनो. शिकले मात्र ट्राय करू.
ते सगळ्याला ट्रिक माहित झाली माहिती का, ती केस काढायची. दुःखच येत बाबाच्या ना.